नमस्कार मित्रांनो, आम्ही सनराईज अकॅडमीवाले एम पी एस सीच्या ग्रुप ए, ग्रुप बी आणि ग्रुप सीच्या एक्झामसाठी हे इतिहास या लेक्चर या विषयावर एक छोटे छोटे टॉपिक्स घेऊन आलेलो आहे, ज्यामध्ये तुम्हाला असे क्वेश्चन्स दिसतील, असे टॉपिक दिसतील की ज्यावर एम पी एस सीने परत परत तुम्हाला क्वेश्चन्स विचारलेले आहेत. आणि मग आज आपण जो टॉपिक बघणार आहोत तो टॉपिक म्हणजे युरोपियनचे भारतातले आगमन. तर ज्यावेळेस हे युरोपियन लोक, जसे की तुम्हाला माहिती आहे, सर्वात पहिले आपल्या भारतात पोर्तुगीज आले, त्याच्यानंतर डच लोक आले, नंतर इंग्रज लोक आले जे नंतर सत्ताधारी झाले एकोणीसशे सत्तेचाळीसपर्यंत, नंतर तुमचे फ्रेंच लोक झाले. आणि या सगळ्या लोकांमध्ये मग पुढे जाऊन सगळ्यात जे काही पॉवरफुल की जे प्रबळ प्रबळ सत्ताधारी जे लोक झाले ते म्हणजे ब्रिटिश. तर आपण बघूया आज की सगळ्यात पहिले जे काही पोर्तुगीज लोक आपल्या भारतात आले तर पोर्तुगीज लोकांमार्फत भारतामध्ये काय काय चेंजेस केले गेले, भारतात कोणकोणते पिके आणले गेले किंवा भारतात या पोर्तुगीज लोकांचे कोणकोणते गव्हर्नर्स आपल्याला पाहायला भेटतात याच्याबद्दल आपण थोडीशी माहिती घेऊया. सगळ्यात पहिल्यांदा म्हणजे ज्यावेळेस तुमचा आधुनिक भारता भारत हा टॉपिक चालू होतो तर सगळ्यात पहिले आपल्याला दिसतं की चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये जो काही तुमचा वास्को दी गामा असतो, वास्को दी गामा हा भारताच्या पश्चिम किनाऱ्यावर कालिकत या बंदरात उतरतो. आणि त्याच्या मदतीला कोण, तर त्याच्या मदतीला जो काही गुजराती खलाशी असतो अब्दुल अब्दुल माजिद, त्याच्या साहाय्याने हा भारतात पोहोचलेला असतो. आणि ज्यावेळेस हा कालिकतच्या बंदरात पोहोचतो त्यावेळेस कालिकतमध्ये किंवा तुमचा कोचीन राजाचा जो काही हिंदू शासक असतो झामोरीन, तर झामोरीन त्याचं स्वागत करतो. झामोर झामोरीनलाही त्या ठिकाणी काही कल्पनाच नसते की हे जे काही युरोपियन लोक आपल्या देशात व्यापारासाठी येतात आणि नंतर ते पुढे जाऊन सत्ताधारी होणार, ही त्याला थोडीशी कल्पना त्या ठिकाणी तुम्हाला दिसत नाही. मग चौदाशे अठ्ठ्याण्णवमध्ये हा जो काही वास्को दी गामा तुमच्या भारताच्या कालिकत बंदरामध्ये उतरतो त्यावेळेस तो तीन जहाज घेऊन आलेलो असतो आणि एक अकरा महिन्यांच्या कालावधीसाठी तो भारतात थांबतो. आणि ज्यावेळेस तो परत निघतो तर हे सर्व शिप, हे सर्व जहाजं तो पूर्ण जे काही तुमच्या वस्तू ज्या असायच्या, तुमचे वेगवेगळे मसाल्याचे पदार्थ असतील, तुमचे निळीचे पदार्थ असेल, तुमचे का कापूस असेल, कापडाचे तुमचे कापसाचे जे काही कापसापासून जे काही कापड बनलेलं असेल, त्या सगळ्या गोष्टी तो युरोपमध्ये घेऊन जातो. आणि ज्यावेळेस युरोपमध्ये घेऊन जातो त्यावेळेस त्याला पहिला जो व्यापार व्हायचा म्हणजे भूमार्गाने जो व्यापार व्हायचा इंडियासोबत, त्या भूमार्गाच्या व्यापारापेक्षा त्याला दहा पटीने जास्त त्या ठिकाणी नफा झाला. आणि मग त्याच्यानंतर भारतामध्ये वास्को दी गामानंतर जो दुसरा पोर्तुगीज व्यक्ती जो आपल्या येतो तो म्हणजे की पेड्रो अल्वारेज कॅब्रल. तर पेड्रो अल्वारेज कॅब्रल हाही तुमचा भारताच्या पश्चिम किनाऱ्याच्या कालिकत बंदरात आपल्याला उतरताना दिसतो. आणि मग सगळ्यात पहिल्यांदा जर भारतामध्ये पोर्तुगीज लोकांची जर फॅक्टरी, फॅक्टरी म्हणजे काय की वखार, आणि वखार म्हणजे काय की हे लोक ज्यावेळेस भारतात यायचे, भारतातून सामान भरून ज्यावेळेस युरोपमध्ये जायचे तर मधल्या काळामध्ये जो काय आयडियल पिरियड टाइम पिरियड असेल तर त्या टाइम पिरियडच्या काळामध्ये हे लोक काय करायचे की भारतातनं बरेच वेगवेगळ्या वस्तू त्या ठिकाणी खरेदी करायचे आणि या वखारींमध्ये ते काय करायचे, स्टोअर करून ठेवायचे. वखार म्हणजे काय समजू शकतात, एक प्रकारचं तुमचं गोडाऊन समजू शकतात. आणि मग हा जो काही पेड्रो अल्वारेज कॅब्रल आला, या पेड्रो अल्वारेज कॅब्रलने सगळ्यात पहिले भारताच्या त्या ठिकाणी तुम्हाला पाहिलं होतं की पश्चिम किनाऱ्यावर जे काही कालिकत हे जे काही बंदर होतं, या कालिकत बंदराच्या इथे तुम्हाला काय दिसते रे, त्यांनी वखार पहिली वखार स्थापन करताना दिसते ती कधी रे, पंधराशे मध्ये त्यांनी वखार स्थापन करताना दिसते. नाहीतर तुम्हाला काय वाटेल वास्को दी गामा पहिला आला आणि मग त्यांनी वखार स्थापन केले असेल, तर असं नाही. पहिले कोण आला, वास्को दी गामा आला आणि त्याच्यानंतर जो काही दुसरा व्यक्ती भारतात आला तो म्हणजे काय तुमचा पेड्रो अल्वारेज कॅब्रल, आणि यानेच भारतामध्ये पोर्तुगीज लोकांची पहिली वखार स्थापन केली. आणि नंतर मग पंधराशे दोन साली तुम्हाला पाहायला भेटते की वास्को दी गामा हा भारतात परत आला आणि त्यावेळेस तो तीन जहाज घेऊन आला का नाही, दहापेक्षा जास्त तो जहाज भारतामध्ये घेऊन आला आणि त्याने कोचीन आणि जे काही दुसरं त्या ठिकाणी कन्नौर या दोनही बंदरात त्यांनी काय केलं रे, वखारी स्थापन करताना आपल्याला हा दिसतोय. म्हणजे काय की वा वास्को दी गामा ज्यावेळेस दुसऱ्यांदा भारतात आला तर त्यावेळेस या पोर्तुगीज लोकांच्या आपल्याला तीन वखारी स्थापन होताना दिसतात. ती म्हणजे काय की पहिली कालिकत जिथे पेड्रो अल्वारेज कॅब्रलने वखार स्थापन केली होती, दुसरी कुठली रे कोचीन आणि तिसरी कुठली रे कन्नौर. तर लक्षात ठेवा, कन्नौर आणि कोचीनमध्ये जे काही वखार स्थापन केलं ते वास्को दी गामाने आणि कालिकतमध्ये जे काही वखार स्थापन केली ती कोणी रे तुमच्या पेड्रो अल्वारेज कॅब्रल. मग या भारतामध्ये फक्त पोर्तुगीज लोक व्यापार करत होते का? नाही, तर दुसरेही लोक त्या ठिकाणी व्यापार करताना दिसतात. अरबी लोक दिसतात तुम्हाला, गुजराती लोक दिसतात, चायनाचे लोक दिसतात, इंडोनेशियाचे लोक बी त्या ठिकाणी भारतात व्यापार करत दिसतात. आणि म्हणून मग भारताच्या हिंदी महासागरात किंवा भारताला भारताच्या पश्चिम किनाऱ्यालगत असणाऱ्या अरबी समु अरबी समुद्रात जो काही व्यापार चालतो त्या व्यापावर व्यापारावर मक्तेदारी निर्माण करण्यासाठी हे पोर्तुगीज लोकांचे त्या ठिकाणी प्रयत्न होते. म्हणजेच काय की भारतात जो काही व्यापार चालेल, समुद्रमार्गे जो काही व्यापार चालेल त्याच्यात फक्त मक्तेदारी कोणाची असली पाहिजे, पोर्तुगीज लोकांची असली पाहिजे. आणि म्हणून मग जो काही पोर्तुगलचा किंग होता, पोर्तुगलच्या किंगने आपल्याला त्या ठिकाणी भारतामध्ये एक गव्हर्नर पाठवायची सुरुवात केली. मग या गव्हर्नरचं भारतात येऊन काम काय असायचं रे, भारतामध्ये त्या पोर्तुगीज लोकांची सत्ता त्या ठिकाणी प्रस्थापित करायची आणि भारतामध्ये जो काही व्यापार चालतो, जो काही भू समुद्रमार्गे जो काही व्यापार चालतो त्या व्यापारावर त्या ठिकाणी त्या ठिकाणी काय करायची रे, मक्तेदारी निर्माण करायची. आणि म्हणून मग सगळ्यात पहिले आपल्याला भारतात जो गव्हर्नर येताना दिसतो तो गव्हर्नर म्हणजे काय की तुमचा फ्रान्सिस्को दी अल्मेदा. तर फ्रान्सिस्को दी अल्मेदा हा किती वर्षासाठी आलेला दिसतो रे तुम्हाला, चार वर्षासाठी आलेला दिसतो. म्हणजे की पंधराशे पाच ते पंधराशे नऊ या कालावधीसाठी फ्रान्सिस्को दी अल्मेदा हा पहिला व्यक्ती भारतात आलेला दिसतो पोर्तुगीज गव्हर्नर म्हणून. पहिला व्यक्ती म्हणजे काय, पहिला कोण, वास्को दी गामा. पण गव्हर्नर म्हणून जर कोणी जर तुम्हाला विचारलं तर पेपरमध्ये जर परीक्षेमध्ये जर तुम्हाला क्वेश्चन दिसला की पहिला पोर्तुगीज गव्हर्नर कोण आला होता भारतात, तर कोण आता तुमचा फ्रान्सिस्को दी अल्मेदा आला होता. मग हा जो काही फ्रान्सिस्को दी अल्मेदा आला होता त्यांनी काय केलं, भारतामध्ये कुठली पॉलिसी सुरू केलेली आहे, त्याने भारतामध्ये ब्ल्यू वॉटर पॉलिसी सुरू केली. आता ब्ल्यू वॉटर पॉलिसी म्हणजे काय की समुद्रामार्गे जो काही व्यापार चालणार आहे त्या व्यापारावर तुम्हाला कोणाचं परवानगी घ्यावं लागेल रे, ती व्यापारावर कोणाची मक्तेदारी निर्माण होणार होती, पोर्तुगीजांची मक्तेदारी निर्माण होणार होती. आणि म्हणून मग तुम्हाला जर व्यापार करायचे असेल तर पोर्तुगीजांची परवानगी घ्यावं लागत असेल आणि मगच तुम्ही काय करू शकता, व्यापार करू शकता. तर प्रश्न विचारला गेला की भारतामध्ये पोर् कुठल्या पोर्तुगीज गव्हर्नरने ब्ल्यू वॉटर पॉलिसी स्टार्ट केली, तर तुमच्या फ्रान्सिस्को दी अल्मेदाने स्टार्ट केली. आणि त्याच्यानंतर मग आपल्याला जो दुसरा व्यक्ती किंवा जो दुसरा गव्हर्नर येतो भारतात येताना दिसतो, तो गव्हर्नर म्हणजे काय रे तुमचा अल्फान्सो दी अल्बुकर्की. आणि हाच सगळ्यात महत्त्वाचा होता. हा जो काही पोर्तुगीज गव्हर्नर त्या ठिकाणी येताना दिसतो, या पोर्तुगीज लोकां पोर्तुगीज गव्हर्नरद्वारेही भारतामध्ये खूप सारे पोर्तुगीज लोकांची मक्तेदारी किंवा वर्चस्व निर्माण केले. मग याचे तीन चार कार्य आपल्याला तुम्हाला या ठिकाणी दिसू शकतात. पहिलं कार्य म्हणजे काय की या पोर्तुगीज गव्हर्नरने त्या ठिकाणी सांगितलं की जर भारतामध्ये आपल्या पोर्तुगीज लोकांची सत्ता जर आपल्याला प्रस्थापित करायची असेल तर हिंदू महिलांसोबत काय करावं लागेल, आपल्याला त्या ठिकाणी विवाह करावा लागेल. काय सांगितलं गेलं, हिंदू महिलांसोबत विवाह कर करावा लागेल. म्हणजेच काय की आपल्याला भारतामध्ये त्या ठिकाणी आपलं प्रस्थान बसवता येईल, भारताची संस्कृती आपल्याला जाणून घेता येईल, भारताचं कल्चर जाणून घेता येईल आणि मग आपण भारतात काय करू शकतो, आपली मक्तेदारी निर्माण करू शकतो. म्हणून त्यांनी काय सांगितलं, त्यांनी म्हणजे कोणी, अल्फान्सो दी अल्बुकर्कीने भारतामध्ये भारताच्या हिंदू महिलांसोबत काय करायला सांगितलं, विवाह करायला सांगितलं पोर्तुगीज लोकांना. दुसरं कार्य आपल्याला त्या ठिकाणी काय दिसतं रे, याचं दुसरं कार्य आपल्याला या ठिकाणी दिसतं की अलेक्झांडर नंतर, अलेक्झांडर म्हणजे कोण, सिकंदर, जो पूर्ण भारत जिंकायला निघालेला होता. त्या सिकंदर नंतर पहिल्यांदा भारतात कुठल्या युरोपियन व्यक्तीने काय केलं रे, भारताचा एक छोटासा प्रदेश जिंकून घेतला. तर तुम्हाला माहिती असेल जो काही बिजापूरचा आदिलशाह होता, बिजापूरचा आदिलशाह, ज्याच्याबद्दल तुम्हाला माहितच आहे की छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराजांसोबत लढणारा बिजापूरचा आदिलशाह, तो बिजापूरचा जो काही आदिलशाह होता, बिजापूरच्या आदिलशहाकडनं या लोकांनी, पोर्तुगीज लोकांनी गोवा हे शहर जिंकून घेतलं. तर युरोपियन मार्फत सगळ्यात पहिले जर कोणतं शहर जिंकून घेतलेलं असेल तर हे गोवा हे शहर जिंकून घेतलं. ठीक आहे. आणि मग सगळ्यात सरते शेवटी म्हणजे पोर्तुगीज आले सगळ्यात पहिले, त्यांनी जिंकलं सगळ्यात पहिलं शहर गोवा, आणि सगळ्यात शेवटी गेले पोर्तुगीज आणि त्यांनी सगळ्यात शेवटी जे काही गोवा गोवा हे राज्य होतं ते भारताला स्वाधीन केलं. कधी, आपल्या एकोणीसशे सत्तेचाळीसला स्वातंत्र्य मिळालं, त्याच्यानंतरही अकरा वर्षांनी म्हणजेच काय की एकोणीसशे एकसष्टला पोर्तुगीज लोकांनी गोवा हे भारताच्या स्वाधीन केले आणि पोर्तुगीज लोक भारतातनं चालले गेले. म्हणजे पहा, पहिले पोर्तुगीज आले आणि शेवट पण पोर्तुगीज गेले. कधी, गोवा एकोणीसशे एकसष्टला भारताकडे स्वाधीन केल्यानंतर भारत सरकारकडे स्वाधीन केले गेले. तर दुसरं कार्य आपल्याला दिसतं की हा जो अल्फान्सो दी अल्बुकर्की होता याने काय केले की भारतातलं आदिलशहाकडनं हे गोवा हे शहर जिंकून घेतलेलं आपल्याला दिसतं. त्याच्यानंतर यानेही या हा जो काही अल्फान्सो दी अल्बुकर्की होता यानेही आपल्याला काय दिसतं की जसं ब्ल्यू वॉटर पॉलिसी तुमचं फ्रान्सिस्को दी अल्मेदाने स्टार्ट केलेलं होते, तसंच यांनी ट्रेड परमिट सिस्टम आपल्याला त्या ठिकाणी स्टार्ट करताना दिसते. आणि मग त्याच्यानंतर जर भारतामध्ये जर महत्त्वाचा नंतर गव्हर्नर आला तर तो निनो दा कुन्हा हा आपला गव्हर्नर येताना दिसतो. त्याचा टाइम पिरियड जर बघितला तर पंधराशे एकोणतीस ते पंधराशे अडतीस या कालावधीसाठी हा निनो दा कुन्हा आपल्याला भारतात येताना दिसतो. आणि निनो दा कुन्हाचं कार्यकार्य सगळ्यात महत्त्वाचं तर पंधराशे एकोणतीसमध्ये ज्या हा जो काही निनो दा कुन्हा तुमच्या पोर्तुगीज गव्हर्नर म्हणून भारतात येतो आणि पुढच्याच वर्षी म्हणजे नेक्स्ट इयरला त्या पंधराशे तीसमध्ये निनो दा कुन्हाने काय केलं की या पोर्तुगीज लोकांचं पहिले जे काही महत्त्वाचं व्यापारी केंद्र होतं किंवा महत्त्वाची जी काही व्यापारी वखार होती कुठे कोचीनमध्ये, तर त्यांचे सगळे व्यापारी डिसिजन जे होते व्यापाराच्या रिलेटेड किंवा अदर काही डिसिजन निर्णय घेण्याचे जे काही शहर होते, जे काही तुमचं केंद्र होतं, ते केंद्र गो कोचीनवरनं कुठे हलवण्यात आलं रे, गोवा ह्या ठिकाणी हलवण्यात आलं. कोचीन टू कुठे हलवण्यात आलं, गोवा या ठिकाणी हलवण्यात आलं. तर असा हा तुम्हाला निनो दा कुन्हा बी त्या ठिकाणी महत्त्वाचा दिसतो. आणि मग या ज्या पोर्तुगीज लोकांची जर भारतामध्ये जर आपण वसाहती बघितल्या तर कोणकोणत्या पूर्व किनाऱ्यावर आणि पश्चिम किनाऱ्यावर या ज्या काही पोर्तुगीज लोकांनी ज्या काही वखारी स्थापन केल्या, वखारी म्हणजे तुम्हाला सांगितलं की जे त्यांचे वस्तू जे काही असायच्या त्या वस्तूंना स्टोअर करून ठेवण्यासाठी जे गोडाऊन असायचं ते गोडाऊन वखारी म्हटलं जायचं. आणि मग भारताच्या पूर्व किनाऱ्यावर त्यांनी कोणकोणत्या ठिकाणी आपल्याला दिसतात आहे, मद्रासजवळ सेंट थॉम, बंगालमध्ये हुगळी आणि आजचं जे काही बांगलादेशमध्ये चितगाव हे जे काही तुम्हाला मेन मेन जे काही केंद्र दिसतात त्या ठिकाणी त्यांनी काय केलं रे, पूर्व किनाऱ्यावर वसाहती स्थापन केल्या. आणि नंतर मग जर पश्चिम किनाऱ्यावर जर बघितलं तर जर आपण जर वरून सुरुवात केली तर त्या ठिकाणी आपल्याला दिसतं की तुमचं दीव दमन, त्याच्यानंतर साष्टी सालसेट, आपलं महाराष्ट्रातलं वसई, नंतर तुमचं गंगोळी, मंगलोर, कोचीन, कोल्लम अशा बऱ्याच ठिकाणी त्या ठिकाणी गोवा असेल तुमचं दमन असेल, अशा बऱ्याच ठिकाणी या लोक पोर्तुगीज लोकांनी काय केलं रे, आपल्या वसाहती स्थापन केलं. आणि नंतर मग ज्या काही समजा जर भारतीय व्यापाऱ्यांना तुम्हाला तर माहितीच आहे पोर्तुगीज लोकांची व्यापारावर मक्तेदारी निर्माण करण्यासाठी अल्फान्सो दी अल्बुकर्की यांनी ट्रेड परमिट सिस्टीम स्टार्ट केली होती आणि तुमचा फ्रान्सिस्को दी अल्मेदा होती त्यांनी ब्ल्यू वॉटर पॉलिसी स्टार्ट केली होती. तर त्याच्या अंतर्गत त्या दोन्ही पॉलिसीच्या अंतर्गत ही कार्ड सिस्टीम आपल्याला दिसायची. आता कार्ड सिस्टीम म्हणजे काय की एक प्रकारचा परवाना असेल, एक प्रकारचा लायसन्स असेल. तर भारतीय व्यापाऱ्यांना ज्यावेळेस पोर्तुगीज लोकांच्या हल्ल्यांपासून संरक्षण करण्यासाठी, व्यापारावर संरक्षण करण्यासाठी जे काही परवाने लागत होते त्या परवान्यांना काय म्हटलं जायचं रे, कार्ड्स म्हटलं जायचं. तर तुम्ही या ठिकाणी बघू शकता की भारतीय व्यापाऱ्यांना गोव्याच्या पोर्तुगीज गव्हर्नरकडनं एक संरक्षणाचं पत्र घ्यावं लागत असे, त्यालाच कार्ड असं म्हणत.
त्यामुळे व्यापाऱ्यांच्या जहाजांना पोर्तुगीजांच्या हल्ल्यापासून संरक्षण मिळत असेल. म्हणून मग जे काही भारतीय व्यापारी असेल ते जे काही व्यापार करत असेल त्यांच्या जहाजांना संरक्षण मिळावं म्हणून पोर्तुगीज लोकांकडनं त्यांना काय घ्यावं लागत होतं ते कार्ड्स घ्यावं लागत होतं. म्हणजे याच्याने आपल्याला काय समजतं की पोर्तुगीज लोकांची भारतामध्ये व्यापारावर मक्तेदारी निर्माण झालेली होती. आणि मग सरते शेवटी काय बघायचं तर आपण तुम्हाला जे काय आवडणारे पॉपकॉर्न असतील, त्याच्यानंतर तुम्हाला बटाट्याचे वेपर्स दिसतात किंवा तुम्हाला टोमॅटो सॉस दिसेल किंवा तुम्हाला नारळाच्या वेगवेगळ्या प्रजाती दिसतील किंवा तुमच्याकडे तुम्ही तुम्हाला आवडणारा काजू असेल, या सगळ्या गोष्टी कोणी भारतामध्ये इंट्रोड्यूस केला रे, ही भारतात ही पिकं कोणी इंट्रोड्यूस केली असेल तर ह्या पोर्तुगीज लोकांनी केली. मग कुठलं रे, मका असेल तुमचा, अननस असेल, तुमचा पेरू असेल, काजू असेल किंवा मिरची असेल, तुमचे टोमॅटो असेल, पोटॅटो असेल, अशा बऱ्याच साऱ्या पिकांचं भारतामध्ये इंट्रोडक्शन किंवा भारतामध्ये ही पिकं आणली गेली होती. अशाच मजेदार गोष्टींसाठी आमचं चॅनल सबस्क्राईब करा किंवा दिलेल्या नंबरवर कॉन्टॅक्ट करा. जय हिंद.